सत्य पत्रकार असून त्यांचे लेख, कथा, कविता दैनिक सकाळ, दैनिक नवाकाळ, दैनिक संगीत, दैनिक ठाणे वैभव आणि वर्तमानपत्रातून प्रसिद्ध झालेले आहेत. एकोणीसशे चौऱ्याण्णव पासून त्यांनी स्वतःचे ulhas prabhat नावाचे पाक्षिक वृत्तपत्र सुरू केले आहे. वृत्तपत्राच्या माध्यमातून ते जनतेची विविध प्रकारे सेवा करीत आहेत. मोफत आरोग्य तपासणी, औषधोपचार शिबिर, अन्नदान करणे, मोफत रेल्वे वेळापत्रक वाटणे, मोफत कॅलेंडर वाटणे, दिवाळी अंक स्पर्धा आदी उत्तम उपक्रम ते राबवित असतात. त्यांच्या या यशस्वी कार्याबद्दल त्यांना the Indian Freelance Journalist Welfare Association Mumbai यांच्याकडून त्यांना आदर्श पत्रकार पुरस्कार प्राप्त झाला आहे. तसेच स्नेहश्री पुरस्कार, कारवीर पुरस्कार, पत्रकारिता सेवा पुरस्कार, महात्मा गांधी इंटरनॅशनल प्रेस अवॉर्ड इत्यादी अनेक पुरस्कार त्यांना प्राप्त झालेले आहेत. या वैयक्तिक पुरस्कारांखेरीज त्यांच्या ulhas prabhat या वृत्तपत्राला सुद्धा अनेक पुरस्कार प्राप्त झाले आहेत. असे गुरुनाथ पांडुरंग बनोटे यांना आमचा पुरस्कार दीपरत्नाकर सावंत यांच्या शुभ हस्ते प्रदान करीत आहोत.